नमस्कार, मेजर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये करायचं बेड, जे की अच्छादन आपल्याला बेडवरती करायचं आहे, त्या संदर्भात इत्थंभूत अशी संपूर्ण माहिती अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. एप्रिल छाटणीमध्ये जर तुम्हाला सूक्ष्म घड निर्मितीसाठी द्राक्ष बागेमध्ये बेडवरती ओलावा कायम ठेवायचा असेल, चांगल्या स्वरूपाची उष्णता मेंटेन ठेवायची असेल, आर्द्रता मेंटेन ठेवायची असेल बेडमध्ये, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहिला पाहिजे. अतिशय प्रॉपर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्ष बागेला आपण एप्रिल छाटणीच्या दरम्यान बेड त्या ठिकाणी तोडतो आणि त्या ठिकाणी नवीन बेड आपण त्या ठिकाणी तयार करतो. आणि यावेळेस आपल्याला एप्रिलमध्ये आणि मे मध्ये भयंकर उष्णता असते आणि त्या उष्णतेने पाण्याचं बाष्पीभवनाचा रेट वाढतो आणि त्यामुळे आपल्याला पाण्याची गरज ही जास्त वाढते. ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे त्यांनी तर ही पर्याय अवलंबलाच पाहिजे, परंतु ज्यांना भरपूर देखील पाणी असलं तरी त्यांनी पांढऱ्या मुळांच्या विस्तारासाठी ही गोष्ट या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज आपण एप्रिल छाटणीच्या अगोदर द्राक्ष बागेमध्ये बेडवरती आच्छादन कसं करायचं याची सविस्तर माहिती घेणार आहोत. हे आच्छादन का महत्वाचं आहे आणि ते कशा स्वरूपात करायचं हे आपण 5 मिनिटात समजून घेऊया. यासाठी तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, आपल्याला एप्रिल छाटणीपूर्वी द्राक्ष बागेत बेडवरती आच्छादन करण्यामागे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे जमिनीतील ओलावा टिकून राहतो. एप्रिल महिना उष्ण असतो, त्यामुळे सूर्यप्रकाशामुळे मातीतील पाणी लवकर आटतं. आच्छादनामुळे हे पाणी वाफेच्या स्वरूपात बाहेर पडत नाही आणि द्राक्षवेलींच्या मुळांना पुरेसा ओलावा मिळतो. दुसरं म्हणजे आच्छादनामुळे तणांचं प्रमाण कमी होतं. तण व्यवस्थापनात देखील आपल्याला याचा फायदा होतो. तण वाढली तर पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेतात, त्याचा द्राक्षवेलीवरती परिणाम होतो. आणि याचा तिसरा फायदा, जमिनीत सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं. हो, तुमच्या सेंद्रिय कर्ब जमिनीचा जर कमी असेल तर तो वाढवण्यामध्ये आच्छादन तुम्हाला मदत करतं, ज्यामुळे माती सुपीक राहते. तर हे सगळं लक्षात घेऊन आच्छादन नीट करणं खूप गरजेचं आहे आणि हे आपण करायलाच पाहिजे. ही इत्थंभूत गोष्ट आहे, करणं आवश्यक आहे. आता प्रश्न येतो, हे आच्छादन करण्यासाठी काय करायचं? शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या सामुग्रीवर, जे की तुमच्या जवळच उपलब्ध आहे, हे माहिती नसून हे आपण अनाड्यासारखं करतो. त्यामुळे आता करायचं काय? पहिली आणि सर्वात सोपी सामग्री म्हणजे तुमच्याकडे भाताचं तूस असेल, ऊसाचं पाचट असेल, ह्या गोष्टी हे तुम्ही द्राक्ष बागेत किंवा जवळच्या शेतातून गोळा करू शकता. सोयाबीनचं असेल, तुरीचं असेल, अनेक विविध आपण ज्या राशी करतो ज्वारीच्या वगैरे विविध बुसकट आहे ते गोळा करा, जवळच्या शेजाऱ्याकडून घ्या, त्याला काही चार पैसे द्या वाटल्यास. जर तुमच्या परिसरात साखर कारखाना असेल तर हा चोथा, ज्याला बग्याज म्हणतात, हा चोथा कुजल्यावर जमिनीत सेंद्रिय खतांचा कामही करतो. सेंद्रिय खताचं मोठ्या प्रमाणावरती तो काम आपलं करणार आहे कुजल्यानंतर.
जे की बग्याज आपण कारखान्यावरती म्हणून भेटतं. तिसरा पर्याय आहे प्लॅस्टिक सीट, जे की मल्चिंग. ही थोडंसं खर्चिक आहे, परंतु तुमच्याकडे जर भांडवल असेल ते देखील आपण करणं आवश्यक आहे. ही शीट बाजारात मिळते आणि ती पाणी टिकवण्यात खूप प्रभावी आहे. पण लक्षात ठेवा, प्लास्टिक वापरताना त्याखाली हवा खेळती राहील याची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यासाठी होल वगैरे पाडून हवेचा खेळतेपणा आपल्याला बेडवरती ठेवणं गरजेचं आहे. आता या आच्छादनाची पद्धत काय ते नेमकं आपण पाहूया. आता प्रत्यक्ष आच्छादन कसं करायचं ते पाहूया. पहिली पायरी आता यामध्ये बेड तयार करा. सुरुवातीला आपण बेड तोडलेले असतात, चांगल्या स्वरूपाचा बेड तयार करा. त्यावरती डुब्याची दिंड फिरवून ते सपाट करा. द्राक्षवेलींच्या दोन ओळीमध्ये बेड नीट सपाट करून घ्या. जर जमीन खड्डेमय असेल, खड्ड्यात असेल तर ती समतल करा, जे की सांगितल्याप्रमाणे एक समान याच्यामध्ये घेऊन घ्या. दुसरी पायरी अशी आहे, आच्छादनाची सामग्री पसरा, जे की तुम्ही पाचट असेल, बग्याज असेल, जे काही तुमचं बुसकट असेल हे पसरा त्यावरती. जर तुम्ही पेंढा म्हणजे उसाच आपलं तांदळाचं जे पेंढा आहे ते आता भेटणं साहजिक नाही आहे, परंतु ज्या भागामध्ये भेटतं त्यांनी ते वापरावं. ज्यांना उसाचं पाचट भेटतं त्यांनी ते वापरावं. पाचटाचा मिलीबगसाठी थोडासा अडचण आहे, त्यामुळे पाचट टाळलेलं चांगलं. त्याऐवजी आपण बग्याच घ्या. तुम्ही पेंढा किंवा उसाचा चोथा वापरत असाल तर साधारण 2 ते 3 इंच जाडीचा थर पसरवा. हा थर खूप जाड नसावा, नाहीतर मुळे दबली जाऊ शकतात, आणि खूप पातळही नसावा, नाहीतर सूर्यप्रकाश मातीपर्यंत पोहोचेल एवढा पातळही नसावा. आता तिसरी पायरी काय, जर तुम्ही प्लॅस्टिक शीट वापरत असाल तर ती बेडवर पसरवून कडेला मातीने दाबून घट्ट करा. शीटच्या मधोमध छोटी छिद्र ठेवा, जेणेकरून पाणी आणि हवा आत जाऊ शकेल. आता शेवटची चौथी पायरी काय, आच्छादन केल्यानंतर त्यावर हलकं पाणी शिंपडा. हो, कारण की हे आच्छादन मोठ्या वावटळीनं, मोठ्या वाऱ्यानं या ठिकाणी वाहून जाणार नाही, त्याची वावटळीत त्याचे रूपांतर होऊन जाणार नाही. यासाठी तुम्ही त्यावरती पाणी शिंपडून ते जमिनीला घट्ट बसण्यासाठी पाणी शिंपडावा. आता ते नीट बसेल असा ओलावा टिकेल त्या स्वरूपाची तिथं काळजी घ्या. आता ह्या आच्छादनाची काही प्रमाणामध्ये आपल्याला काळजी घेण्यासाठी काही टिप्स आहेत त्या आपण पाहूया. आच्छादन केल्यानंतर काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. पहिली गोष्ट, आच्छादन उडून जाणार नाही याची खात्री करा. जर वारा जास्त असेल तर कडेला दगड किंवा मातीने दाबा. आपलं मातीने थोडंसं आपण कुळवाच्या साहाय्याने किंवा आपल्या रेझरच्या साहाय्याने काही प्रमाणामध्ये माती देखील लावली तर ते बेडच्या खाली वरगळून येणार नाही, याची आपण काळजी तिथं घ्या. आच्छादनाखाली पाणी साचणार नाही. हो, आच्छादनाखाली पाणी साचणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर मुळे कुजू शकतात. हो, आता मल्चिंग केली आहे, मल्चिंगच्या खाली पाणी साचून राहिले त्या ठिकाणी मुळा कुजू शकण्याची भीती आहे. आता हे प्लास्टिक मल्चिंग मध्ये आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. आच्छादन केल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी तपासा की ते नीट आहे की नाही. जर पेंढा कुजायला लागला असेल तर त्यावर थोडं पाणी टाका. आणि हो, आच्छादन छाटणीच्या किमान 15 ते 20 दिवस आधी करायला हवं, जेणेकरून जमीन तयार होईल, चांगल्या स्वरूपाची जमीन तयार होईल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा विषय जो की आच्छादनासंदर्भातला तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. छाटणीपूर्वी द्राक्ष बागेत बेडवरती आच्छादन करणं तुम्हाला भाग आहे, यामुळे तुमची जमीन सुपीक राहील आणि छाटणीनंतर द्राक्ष वेलींना चांगली फूट येईल. आता हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Farmingo Crop Careचं जे एप्रिल छाटणीचं शेड्यूल आहे 100% खरेदी करा, फायद्यात राहाल. कारण महाराष्ट्रामध्ये 500 शेड्यूलचा खप झालेला आहे, सगळे शेतकरी समाधानी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया वारंवार येत आहे, खूप चांगलं सोयीस्कर त्यांना काम करणं जाते. त्यामुळे 5 तारखेच्या एप्रिलच्या आत जर खरेदी केलं तर 999 रुपये फीस आहे, परंतु त्यापुढे जर तुम्ही खरेदी करणार असाल तर तिथे 1499 रुपये तुम्हाला मोजावे लागतील. 5 एप्रिलपर्यंत ही ऑफर मर्यादित आहे, हे लक्षात असून खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन ही तिन्ही PDF E बुकमध्ये आणि PDF मध्ये खरेदी करा आणि फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल ॲक्सेस मिळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, भेटू एका नवीन विषयावरती नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.